तर नमस्कार मंडळी, आजच्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बोल असं नाही बोल, बघतो मी तुझं बोल. मंडळी ये नाही काय सांगू तुम्हाला, लग्नाच्या अगोदरचा किस्सा सांगतो तुम्हाला. आता तुला पाहायला गेलतो, हिला पाहायला गेलतो, मला ही आवडलीच नव्हती. तिची मैत्रीण लय भारी, लय भारी होतं तिचं.
जायचं ना मग माझ्या मैत्रिणीकडे जायचं ना तुम्ही मग.
तिचं लय भारी होतं, मी दोनदा तीनदा पाहिलेलं आहे.
काय?
हा चेहरा चेहरा लय भारी होतं, लय आवडली होती मला.
काय
स्टार्टिंगलाच आवडली होती बरं का, ही आवडली नव्हती काही. आता कसे तर ते तिला आहे ना नंबर घे, नंबर मागितला होता ही हे खरं नंबर मागितला होता तिला, ती द्यायला तर तिने दिलतं, पण आमचं 2-3 महिने
जायचं ना मग. 2-3 महिने दिलं तर तुम्ही जायचं ना तिच्याकडंच, तिच्याकडे जायचं, तिच्याकडेच राहायचं ना मग.
फोन चालूच होता बरं का, फोन चालूच होता.
फोन चालूच होता. मग आता काय ब्रेकअप केलाय का?
लय भारी होतं ते. नाही तिचं लय भारी होतं, पण मोबाईल नंबर लय भारी भारी होतं. तिला कधी कधी करून पण द्यायचं मी करून.